कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन आणि शिक्षण मंडळासह सर्व कर्मचाऱ्यांना दीपावली सानुग्रह अनुदान 20,000 जाहीर झाला आहे. हा बोनस जाहीर झाल्याने आज परिवहन कर्मचाऱ्यांनी केडीएमसी मुख्यालयाबाहेर फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी या कर्मचाऱ्यांनी केडीएमसी प्रशासनासह परिवहन कामगार कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रवी पाटील यांचे आभार मानले आहेत.
आणि आज महापालिकाप्रमाणे आणि परिवहन आणि शिक्षण मंडळ या विभागाला आपले राज्याचे लाडके नेतृत्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे संघटनेचे नेते आदरणीय रवी पाटील साहेब, दुसरे नेते आमचे प्रतीक पेनकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्हाला आज 20,000 रुपये बोनस जाहीर झाला. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे आभार आहेत. आणि माननीय आयुक्त साहेब, आमचे व्यवस्थापक विजय दोशे साहेब आणि आमचे लेखाधिकारी सोनवणे साहेब यांच्या सर्वांच्या आमच्या कामगारांच्या वतीने आम्ही आभार मानतो. आणि एकदा पुन्हा आम्ही शिंदे साहेबांचा आणि रवी पाटील साहेबांचा सर्व कामगारांच्या वतीने आम्ही आभार मानतो. या ठिकाणी जल्लोष हा साजरा करतोय.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.